भाजपा महायुतीचे उमेदवार chandrakant patil यांच्या प्रचारार्थ कोथरूडमधील प्रभाग क्रमांक तेरामध्ये आयोजित बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी जय श्रीरामच्या जयघोषात रॅलीचे स्वागत करण्यात आले. या रॅलीत पारंपरिक वेशात महिला सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी क्रांतिगुरू लहुजी महासंघ आणि maharashtra राज्य सुभे स्थापत्य अभियंता संघटनेने आपला पाठिंबा पाटील यांना जाहीर केला. विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपण्यास अवघे काही तासच बाकी असताना कोथरूड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार chandrakant patil यांना सर्व स्तरातून व्यापक जनसमर्थन मिळाले. जागोजागी होणाऱ्या कॉर्नर सभा, सोसायटी मीटिंग, घरोघरी संपर्क यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विविध संघटनांकडूनही जाहीर पाठिंबा दिला गेला. क्रांतिगुरू लहुजी महासंघ आणि maharashtra राज्य सुभे स्थापत्य अभियंता संघटनेने आपला पाठिंबा पाटील यांना जाहीर केला. संघटनेच्या अध्यक्षांनी पाठिंब्याचे पत्र पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. कोथरूडमधील प्रभाग क्रमांक तेरामध्ये काढण्यात आलेल्या बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करत जय श्रीराम या घोषणेसह हात उंचावून प्रतिसाद दिल्याने रॅलीत उत्साह संचारला होता. तर प्रभागातील मंडळांकडून पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे या संपूर्ण रॅलीमध्ये अनेक महिला पारंपरिक वेशात सहभागी झाल्या होत्या. एरंडवण्याचे ग्रामदैवत भैरवनाथांचे दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत भाजपचे माजी पुणे शहर अध्यक्ष जगदीश मुळीक, भाजप पुणे सरचिटणीस पुनीत जोशी, प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर, माजी नगरसेवक दीपक पोटे, नगरसेविका मंजुश्री खर्डेकर यांच्यासह भाजप महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.